राज्यामध्ये इलेक्शनची धामधूम संपून आता निकाल लागलेले आहेत आणि सरकार स्थापनेच्या हालचालींमध्येच आता राज्यातील सर्व शाळा आणि शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण सर्व शाळा आणि शिक्षकांसंदर्भात महत्त्वाचे आदेश आलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी तात्काळ सुरू करण्यास सांगितले आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेटॉल स्पेशल हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शालेय शिक्षण विभागाच्या वतीने आठवडाभरापूर्वी एक पत्र काढून दहापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेत शिक्षक नेमण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आता जिल्ह्यातील अशा शाळांना कंत्राटी शिक्षक मिळणार आहेत. तत्कालीन सरकारने गाव तिथे शाळा हे धोरण राबवल्याने मराठी माध्यमांच्या शाळांची संख्या वाढली. शहरालगतच्या गावांमध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळांची संख्या वाढली आणि परिणामी जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या घटली. दरम्यान जिल्ह्यामध्ये दहा पटसंख्येच्या आतील शाळांची संख्या जवळपास दोनशे अठ्ठ्याहत्तर आहे. शासनाच्या मान्यतेनुसार एका शाळांमध्ये मानधन तत्वावर प्रत्येकी एक कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. यापूर्वी वीस पटसंख्या किंवा त्यापेक्षा आत विद्यार्थी पटसंख्या असलेल्या जिप शाळांमध्ये एका कंत्राटी शिक्षकाची नेमणूक करण्यात येणार होती. त्या अनुषंगाने शिक्षण विभाग कामाला लागले होते. मात्र निवडणुकीची आचारसंहिता ही प्रक्रिया थांबली होती. जिल्ह्यातील अहेरी उपविभागातील तसेच कोरची व धानोरा तालुक्यातील दुर्गम भागात जिप शाळांची पटसंख्या कमी झाली असून याच तालुक्यांमध्ये दहाच्या आत पटसंख्या असलेल्या अडीचशेपेक्षा अधिक शाळा आहेत. या शाळांमध्ये रिक्त पदांवर कंत्राटी शिक्षक मानधन तत्वावर देण्यात येणार आहे. जिल्ह्याच्या दक्षिण भागात अहेरी, एटापल्ली, मुलचेरा, भामरागड व सिरोंचा या पाच तालुक्यात तसेच उत्तर भागातील कोरची आणि मध्य भागातील धानोरा तालुक्यातील कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये या शिक्षकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. तर जिल्ह्याच्या सात पंचायत समिती स्तरावरून कमी पटसंख्येच्या शाळेत शिक्षक म्हणून काम करण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले आहेत. सदर अर्ज आता पंचायत समितीकडून जिल्हा परिषदेला प्राप्त झाले आहेत. विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया आटोपल्यानंतर शिक्षण विभागाचे कर्मचारी सदर कंत्राटी शिक्षक नियुक्तीच्या प्रक्रियेच्या कामात लागले आहेत. सोमवार किंवा मंगळवारपासून प्राप्त अर्जांची पडताळणी करण्यात येणार आहे.